नमस्कार, मी Vijaya Waman. पक्ष, चिन्ह, आमदार, खासदार, पदाधिकारी, कार्यकर्ते घेतले तरी तुम्ही एखाद्या व्यक्तीची बरोबरी करू शकत नाही. शरद पवार असो की उद्धव ठाकरे असो, दोघांचीही जागा ना एकनाथ शिंदेंना घेता आली ना अजित पवारांना घेता आली. लोकसभा निवडणुकांच्या माध्यमातून अमित शहा यांनी जागा वाटपाचे जे फॉर्म्युले निश्चित केलेत त्या फॉर्म्युल्यानुसार तर हेच हात येत आहे की तुम्ही पक्ष चिन्ह तर मिळवलं, तेही आमच्याच पाठिंब्यावर मिळवलं, पण तुम्ही शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांची जागा घेऊ शकत नाही. सध्या महायुतीमध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याचं घोडं अडलंय. हालचाली इतक्या जोरदारपणे सुरू आहेत की रोजच दिल्लीवारी होते. अशामध्येच मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना जे हे पद मिळालं होतं त्या पदाची किंमत अशी आहे की तुम्हाला 2019ला ज्या 23 जागा दिल्या होत्या त्या बदल्यात आता तुम्हाला फक्त 9 किंवा 10 जागा लढवाव्या लागणार आहेत. 50 आमदारांच्या जीवावर मुख्यमंत्री केलंय, आता त्यागाची भावना तुम्ही ठेवा. नव्याचे 9 दिवस संपलेत, पाहुणचार सुद्धा तुमचा संपल्यात जमा. यापेक्षा सुद्धा सगळ्यात जर खराब हालत कोणाची असेल तर ती अजित पवार गटाची. जो फॉर्म्युला समोर येतोय खाली 2 जागा, 3 जागा, 4 जागा, जास्तीत जास्त हायेस्ट 5 जागा लोकसभा आहे. आणि तुम्ही राष्ट्रवादी या काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहात, त्या अजित पवारांना इतका पाण्यामध्ये सध्या भाजपा बघतंय आणि तरी सुद्धा तुम्ही सत्तेत टिकू नये, मग याला सत्तेसाठी लाचारी म्हणणं योग्य ठरेल का? हा प्रश्न तुम्हाला सोडतोय. एकनाथ शिंदे आज शिवसेनेचे जे खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत, जे उद्धव ठाकरे किंवा नरेंद्र मोदी यांच्या पाठिंब्यावरती निवडून आलेले होते, आज त्या खासदारांची किती मोठ्या प्रमाणावर बोळवण झाली आहे. 13 खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत. वेळोप्रसंगी कमळाच्या चिन्हावरती लढायला सुद्धा हे तयार होतील, परंतु भाजप त्यासाठी सुद्धा तयारी दाखवत नाही. एकनाथ शिंदे म्हणजे आपल्याच पक्षाचे उमेदवार आपण निश्चित करू शकत नाहीये, इतकी वाईट परिस्थिती जी आहे ती एकनाथ शिंदेवरती. म्हणजे एकनाथ शिंदेंचा कोणता उमेदवार लोकसभा मतदारसंघासाठी मैदानात असणार हे सुद्धा भाजपा हायकमांड सांगत असल्याचा देखील आता ऐकण्यास येत आहे. आणि त्यामुळे एकंदरीत जर सगळीच परिस्थिती जर बघितली तर महायुतीमध्ये काही चालवेल नाहीये. फक्त आम्ही आव आणतायत, म्हणजे हे सगळे पक्ष फक्त आव आणतायत की नाही आम्ही सगळेजण एकत्रित आहोत. आजच्या डेटला जर एकंदरीत विचार केला तर 2019 साली फडणवीस म्हणजे देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे यांच्यात कायम थिनग्या का वाजत होत्या, थिनग्या का उडत होत्या, याचा अर्थ आज समजतोय की त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरेंना असंच गुंडाळण्याचा प्रकार जो होता तो भाजपाकडून सुरू असावा आणि उद्धव ठाकरे मात्र आहे त्या फॉर्म्युल्यावरती कायम राहायचे, नाहीतर स्वतंत्र निवडणुका लढवू म्हणून सांगायचे.
पण भाजपाला उद्धव ठाकरेंसोबत पंगा घेणं त्यावेळी योग्य नव्हतं. आजच्या डेटला सुद्धा नाहीये. त्याला दिसून असंच येत आहे की जे भाजपा अंतर्गत केले गेलेले सर्वे आहेत, हे सर्वे हेच सांगतायत की अजूनही एकनाथ शिंदे किंवा Ajit Pawar यांच्या बाजूने मतदारांचा कल नाहीच आहे. त्यांना गद्दार म्हणूनच त्यांच्यावरती मोहर लागलेली आहे आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंपासून एकनाथ शिंदे वेगळे होऊन फक्त एकनाथ शिंदेचं सेपरेट नेतृत्व तयार झालं. बाकी पक्षाची हालत जी आहे ती जवळपास संपल्यात जमा. आतापर्यंत शिवसेनेचा इतिहास असाच राहिलाय, जो कोणी शिवसेनेला उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरेंना सोडून गेलाय, शिवसेनेपासून दूर गेलाय, तो व्यक्ती पुन्हा निवडून येत नाही. आता या विद्यमान खासदारांना तिकीटच मिळणार नाही, त्यामुळे निवडून येण्याचा प्रश्नच नाही. भावना गवळी, हेमंत पाटील, हेमंत गोडसे, गजानन कीर्तिकर चौघांचा पत्ता जवळपास कट झाल्यातच जमाय. अजित पवारांकडे सुनील तटकरे यांची जर जागा सोडली तर सातारा, माढा, बारामती, शिरूर यासाठी फक्त आणि फक्त रस्सीखेच सुरू आहे. एकंदरीत काय, भाजपा हायकमांड हेच सांगू पाहत आहे की तुम्ही पक्ष चिन्ह कसं मिळवलंय हे आम्हाला माहिती, तुम्ही बाहेरच्यांसमोर देखावा करू शकता, आमच्या समोर नाही. त्यामुळे आहे तसं तोंड गिळून गप्प बसा, हाताची घडी आणि तोंडावर बोट. आम्ही तुम्हाला आमच्यासोबत घेऊन जातोय हे तुमच्यावरती केलेले उपकार आहे हेच सांगण्याचा प्रयत्न होतोय का? कमेंट करा. आणि पवार आणि ठाकरे यांचा पक्ष चिन्ह घेतला असला तरीही या दोघांना त्यांची जागा घेता आली नाहीये का, याबाबतही व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.